हे आमचं घर. अल्ट्रा वाईड अँगलमध्ये बघा तुम्ही, कसं वाटतं मस्त. आणि हे बघा धडाडीचे कार्यकर्ते काम काम चालू करतात ते तुमच्या घरचं. काय बरं ना वरती बरं वाटता हवेशीर एकदम. तर मित्रांनो, तुम्ही आता बघताय ना, हे आमच्या घराचं स्लॅबचं काम चालू आहे. वरती स्लॅब घालायचा. आता मिक्सर आलेला आहे इकडे, आता पूर्ण मिक्स करणार सगळं. आता मटेरियल तयार होणार इकडे. जोरदार काम चालू आहे आता. तर पटापट पावसाच्या आधी काम व्हायला पाहिजे आमचं. शक्यतो आम्हाला असं वाटतंय की दिवाळीमध्येच काम होणार आहे. दिवाळीमध्ये घर हे करून होणार आहे बांधून. ही खडी आणलेली आहे, वाळू आणलेली आहे. इकडे आपण खाऊया देवाचा प्रसाद. बघ हो. दाखवलं. ही आता जी मशीन आहे ना, ती हळूहळू हळू मिक्स करणार आणि वरती पोचवणार आणि वरती ते लोक इकडे स्लॅब घालतात. तर मंडळी, तुम्ही बघताय काम जोरदार चालू आहे आमचं घराचं. म्हणजे खूप कामगार आहेत, ते काम करतात सगळे. हा हवा पण मस्त लागली इकडे आणि आम्ही बसलोय आमच्या घराच्या बाजूला. असं मस्त बसायला गेलंय, ऊन आहे ना खूप, त्याच्यामुळे मस्त आरामात बसलोय आम्ही. पण काम जोरदार चालू आहे आमच्या घराचं. बघूया आता कधीपर्यंत होतंय काम. मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत वरती स्लॅबचं काम होऊन जाईल. बघूया कधी होतं ते. आणि कामगार पण बरे खूप सारे आहेत काम करणारे. पटापट झालं तर बरं होईल. बघूया आता कधी होतं ते काम. मग मस्त हवेशीर हवा येते मस्त.
म्हणजे गावाला ना खूप मजा येते, खूप मजा आहे. तर मंडळी, हे आहे आमचं चेतनचं घर. बाळा काका आमचे, आमच्या घराच्या मागे आहे आणि हे आमच्या चेतनचं घर आहे. त्यांचं पण कौलारू घर चालू आहे बांधकाम. आमच्या वेळी त्यांचं घर पण चालू होतं पाडायचं, म्हणजे उतरवायचं. आणि असा व्ह्यू ह्या रस्त्याकडून खाली यायला एंट्रन्स यांना. पहिलं तोंड ह्यांचं ह्या साईडला होतं, राईट साईडला, आणि आता ही फ्रंट साईड केली त्यांनी ह्या बाजूला. पहिली तिथे अशी ह्या साईडला तोंड होतं आणि आता ह्या साईडला एंट्रन्स केली. मस्त. आणि ह्या बाजूला आमचा वाडा आहे, हा आमचा वाडा. आणि इकडे आमच्या नानांचं घर, हे आमच्या नानांचं घर हे वालं, आणि हे चेतनचं घर. त्यांचं काम जोरदार चालू आहे. मस्त. सकाळपासून काम चालू केलं आहे यांनी, तर नंतर ना ऊन लागतं आणि उन्हामध्ये काम करायचं म्हणजे डबल मेहनत, दमायला होतं पटापट. अल्ट्रा वाईड अँगलमध्ये बघा तुम्ही कसं वाटतं, मस्त. आणि ना पहिल्यापासून ना आमचा वाडीचा लुक पूर्ण चेंज झाला आहे. पुरा आमचा वाडीचा लुकच चेंज झाला आहे खरं तर. आणि हे तुम्ही बघताय, हे आमच्या नानांचं घर, अमित दादाचं. आणि असं ही पण ह्या बाजूला एंट्रन्स केली आहे. ही फ्रंट लुक ना इकडून, हां बरोबर. मग इकडे तुम्ही बघू शकता, इकडून यायचा रस्ता आहे, रोड टच केला आहे आता. पहिली त्या बाजूला होती फ्रंट साईड, आता बॅक साईडला त्यांनी फ्रंट साईड केली आहे. आणि इकडून तुम्ही आमचं घर बघू शकता, इकडून तुम्हाला आमचं घर दिसेल. हे आमचं घर इकडे.
एका टाइमला तीन तीन घरं काम चालू आहे बांधायचं. तर मंडळी, हे आमचं नानांचं घर, अमित दादाचं. तुम्हाला मी आतून दाखवतो, तुम्ही बाहेरून तर बघितलं असेल, मी तुम्हाला आतून दाखवतो. तर हा असा हॉल असणार आहे थोडा, हा असा हॉल. हे आमचे आणि आजी. आणि हे देवारो ना, हे देवाचं ना, देवाची खोली, बरोबर.
होय होय, देवाची खोली रे बाबा, हीच कुटी मारलेली देवाची खोली इली आहे.
खोली येईल या, बरोबर.
कुठे मारलेली देवाची खोली.
हो, देवाची खोली.
बाकी जागा नाही ना.
हां,
जागा नाही ती जागा.
पण घर मस्त आहे.
काकी चाय दी गे.
आणि हे बेडरूम होतो ना हे?
तडे बाबू काढू तडे ती पडी ती बघा
हा, तडे काय? अच्छा अच्छा. हा ना, अजून अर्धा काम बाकी आहे. आणि हा आम्ही दादाची चेडू आमच्या काम करता, मम्मीला मदत करते.
आता पडली. मम्मीला मदत करते.
आमची काकी. ही अशी चूल. आ युट्यूबवर जातला, युट्यूबवर जातला सगळीकडे.
किती होते काय गं नारळ? नाही पण मध्ये कसं
हे असा हैसर काय करूचा?
हे तू बाथरूम करूचा.
बाथरूम करूचा. तिकडे बाथरूम करणार आहे ह्या साईडला. हा पाटलेदार असणार आहे हे, आणि तो पहिला पुढला दार असणार आहे.
होय होय.
खूप मस्त असं घर बांधलेलं आहे एकदम चिऱ्याचं, चिऱ्या आणि कौलारू एकदम मस्त. इकडे चेतनचं घरचं काम चालू आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आमचं घर, हे आमचं घर.
तर रात्री त्यांचा
पुढे अशी बाग, मस्त असं वाटतंय वातावरण. इकडे जरा काम चालू आहे, त्याच्यामुळे आवाज तुम्हाला येणार नाही बरोबर.
त्यांचा काम झाला आता. आता शिरप टाकूचा.
त्याच्यानंतर ही अशी एक बेडरूम सारखी जागा आहे. आणि त्यानंतर इकडे काय करणार आहे? हा इकडे काय करणार आहे? बेडरूम ना, बेडरूम असणार ना. ह्या साईडला अशी बेडरूम असणार आहे. ही अशी बेडरूम एक दुसरी मस्त अशी. अजून काम चालू आहे खूप. इकडे पण मला वाटतं काहीतरी तयार करतील, काहीतरी बनवतील, वाढवणार आहे. इकडे काम चालू आहे बघा जोरदार. इकडे एक छोटीशी चूल लावलेली आहे, पण थोडी जागा. इकडे पण खूप सामान ठेवलेलं आहे.
तर नानांचा आमचा ह्या साईडची लुक आहे, ह्या साईडचा. ही फ्रंट साईड आणि ही ह्या बाजूची राईट साईड. असा काहीसा लुक येतो मस्त. आणि इकडून आमचं घर. आणि हा आमचा रस्ता येणाऱ्यांचा डांबरी रस्ता. हे आमच्या इकडे काम चालू आहे, असं काम करतायत. आणि ही बॅक साईड आहे मामा नानांची. होय होय, पाठवतो पाठवतोय. यूट्यूबवरती दिसत, यूट्यूबवरती दिसत व्हिडिओ. होय होय. हा नाही नाही, तो अंडी होता नाही. सोनल्या हे बघ सोनलं आमचं प्रभाकर गुरव, आमचा प्रभाकर गुरव. अच्छा, दुकानदार प्रभाकर गुरव चाललेत. ही बॅक साईड नानांची. आणि ही बॅक साईड घराची, चेतनची. बाळा का उभे ते बघा, हाय करा. हा वाईड अँगल लुक आहे. चेतनचं पण घर तुम्हाला मी आतून दाखवणार, नंतर दाखवतो. आता जरा काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी नंतर त्याची व्हिडिओ दाखवेन. आणि हे बघा धडाडीचे कार्यकर्ते काम काम चालू करतात चेतनच्या घरचं. हा बघा. काय बरा ना वरती, बरा वाटता, हवेशीर एकदम. वा वा, भारी भारी, मस्त काम चालू आहे इकडे. थोडंसं ढगाळ ढगाळ वातावरण चालू आहे.
आणि जो तुम्हाला चेतन चेतन बोलतोय ना, तो हा चेतन.
अरे भाई.
काय मग, कधी काल रात्री येईल. हा आमचा चेतन, ह्याचाच तर घरचा व्हिडिओ तुम्हाला मी आता दाखवला. काय मग बाकी?
मजेत.
बरं ना, मजेत ना?
एकदम.
हा, हा तो चेतन. हा हो रे, पितू सोबत दिलंय. चेतनची आजी, काय मग?
काय बाबा?
बरा ना?
होय.
हो. तर तुझ्या घराचे व्हिडिओ दाखवत होते.
हो.
हो. मित्रांनो, संध्याकाळचे ना 7:15 वाजले. 10:30 वाजल्यापासून काम चालू आहे. आता 7:15 झाले तरी काम चालू आहे अजून. अजून थोडंसं काम बाकी आहे. एवढी खडी सकाळपासून एवढी खडी होती, आता एवढी कमी झाली आहे, तेवढी बाकी आहे. काम बाकी आहे. तुम्हाला दाखवणार होतो, पण दाखवू शकत नाही कारण वरती जाऊ शकत नाही, जायला भेटणार नाही. आणि पहिला विटा वाटला आणि याच्यावरती सगळं चाललंय माझं. फोनवरती.